Read, think, digest and make it an integral part of your life. पुस्तक परिचय चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आतापर्यंत अनेक छोट्या छोट्या पुस्तकांचा मी तुम्हाला परिचय करून दिला की जी पुस्तकं मी वाचली होती, पण पहिल्यांदाच मी एक मोठं चरित्र वाचून पूर्ण केलेलं आहे. ते चरित्र आहे आपल्या सगळ्यांचेच लाडके राष्ट्रपती एपीजे अब्दुल कलाम यांचं. अरुण तिवारी जे 35 वर्ष अब्दुल कलाम यांच्या सहवासामध्ये होते, त्यांचा सहवास त्यांना लाभला आणि जे काही अब्दुल कलामांच्या जीवनाविषयी त्यांनी जवळून पाहिलं ते संपूर्ण या पुस्तकामध्ये त्यांनी मांडलेलं आहे. मोठं पुस्तक आहे, यामध्ये अब्दुल कलामांच्या संपूर्ण जीवनाचं वर्णन केलेलं आहे. आता अब्दुल कलाम म्हटल्यानंतर आपल्या समोर त्यांचं व्यक्तिमत्व उभं राहतं. missileman ही आपण त्यांना पदवी दिलेली आहे. त्याचबरोबर अब्दुल कलाम यांचा साधेपणा जो आहे तो आपल्याला जास्त भावतो. एरोनॉटिकल इंजिनियर, मिसाईल सायंटिस्ट, एक दृष्टा शिक्षक आणि साधेपणा अशी त्यांची ओळख आहे. रामेश्वरम सारख्या अत्यंत छोट्याशा खेड्यामध्ये त्यांचा जन्म झाला आणि वडील बोटीचा व्यवसाय करत होते आणि दुसऱ्या महायुद्धामध्ये चक्रीवादळामुळे या कुटुंबावर भयानक संकट उभं राहिलं. वयाच्या 8व्या वर्षी अब्दुल कलाम यांनी वर्तमानपत्र वाटायला सुरुवात केली आणि तिथूनच त्यांचा प्रवास जो आहे तो सुरू झाला. अब्दुल कलाम यांची परिस्थिती अत्यंत हलाखीची होती. आई वडिलांकडून त्यांना खूप चांगलं मार्गदर्शन झालं आणि त्यांच्या मार्गदर्शनामुळे अब्दुल कलाम यांना शिकण्याची संधी मिळाली आणि त्यांनी त्या संधीचं सोनं केलं. अब्दुल कलाम अभ्यासामध्ये अत्यंत हुशार होते, हे तर आपल्याला माहितीच आहे. शास्त्रज्ञ होणं काही सोपी गोष्ट नाही, त्यासाठी प्रचंड वाचन, प्रचंड अभ्यास करावा लागतो. तसंच अब्दुल कलाम यांना सुद्धा वाचनाची प्रचंड आवड होती. खूप अभ्यास त्यांनी केला होता आणि म्हणूनच त्यांनी अनेक संशोधन केले. त्यांचे वडील त्यांना नेहमी सांगायचे, तू समस्यांवर मात करायला शिकायला हवंस, समस्यांना कधीही शरण जायचं नाही, तर आपण समस्यांना पार करायचं आणि नेहमी पुढे चालत राहायचं. अब्दुल कलाम यांचे वडील त्यांना सांगतात की हे जग जे आहे ते परमेश्वराने आपली परीक्षा घेण्यासाठीच निर्माण केलेले आहे, त्यामुळे या परीक्षांना आपण सामोरं गेलं पाहिजे. आपल्याला जे काही मिळेल ते सगळं ईश्वरी कृपेनेच मिळालेलं आहे आणि जर आपल्या आयुष्यामध्ये काही दुःख आलं तर ते सुद्धा अल्लाच्या इच्छेनंच आलेलं आहे असं समजून त्याचाही आपण आनंदाने स्वीकार करायला हवा, असं अब्दुल कलाम यांचे वडील त्यांना नेहमी सांगायचे. अब्दुल कलाम यांच्या आयुष्यातील 5 ज्या गोष्टी मला वेगळ्या वाटल्या त्या मी तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. नंबर 1, सर्व धर्म समभाव.
अब्दुल कलाम यांचा जन्म मुस्लिम कुटुंबामध्ये जरी झालेला असला तरी सुद्धा त्यांनी कधीच भेद केला नाही आणि यासाठी सुद्धा त्यांचे वडील आई यांनी जे संस्कार केले तेच कारणीभूत आहे. यांची आई रामायणातल्या गोष्टी त्यांना सांगायची. अब्दुल कलाम यांचे वडील जे आहेत त्यांचे खास मित्र जे आहेत ते वेगवेगळ्या धर्मातले होते. अब्दुल कलाम ज्यावेळी राष्ट्रपती झाले त्यावेळी राष्ट्रपती भवनमध्ये त्यांनी इफ्तार पार्टी साजरी न करता एका अनाथाश्रमाला त्यांनी दान केलेलं आहे. नंबर 2, ज्यावेळी अब्दुल कलाम शिकायला शहरामध्ये होते त्यावेळी त्यांना माहीत होतं की आपलं कुटुंब गरीब आहे, तरी सुद्धा आपल्यामधलं कौशल्य बघून, आपली हुशारी बघून कुटुंबियांनी आपल्याला बाहेर शिकायला ठेवलं आहे, तर आपली काहीतरी जबाबदारी आहे आणि आपण जो खर्च आहे तो खर्च कमीच केला पाहिजे. म्हणून मुस्लिम असून सुद्धा त्यांनी त्या वेळेपासूनच शाकाहार स्वीकारला आणि अब्दुल कलाम हे शाकाहारी आहेत. राष्ट्रपती पद असून सुद्धा त्यांचा पोशाख जर आपण बघितला, त्यांचं राहणीमान जर आपण बघितलं तर साधेपणा हे त्यांच्या व्यक्तिमत्वाचं विशेष लक्षण आपल्याला दिसून येतं. राष्ट्रपती पदावर असताना सुद्धा ज्यावेळी पदाचा कार्यकाळ पूर्ण झाला त्यावेळी एक बॅग घेऊनच ते राष्ट्रपती भवनातून बाहेर पडले. त्यांची संपत्ती काय असेल तर त्यांच्याजवळ असणारी पुस्तक, त्यांना मिळणारी सगळी संपत्ती त्यांनी अनाथाश्रम आणि समाजसेवेसाठी देऊन टाकली. एकही रुपया किंवा कोणतीही रक्कम बँकेमध्ये ठेवली नाही. समाजासाठी पूर्णपणे त्यांनी स्वतःला वाहूनच दिलं होतं. नंबर 4, अब्दुल कलाम यांनी देशाचा विकास हेच ध्येय डोळ्यासमोर ठेवलं, त्यामुळे त्यांनी लग्न सुद्धा केलं नाही. आयुष्यभर ते अविवाहित राहिले. एकदा एका मुलाखतीमध्ये एका विद्यार्थ्यांनी त्यांना प्रश्न विचारला की तुम्ही लग्न का केलं नाही, तर त्यांनी उत्तर जे दिलं ते आपल्या सगळ्यांसाठी खूप ऐकण्यासारखं आहे. ते म्हटले की जर मी लग्न केलं असतं तर आज मी तुमच्यासमोर उभा नसतो, तर मी माझ्याच मुलांना शिकवत राहिलो असतो आणि म्हणून मी लग्न केलेलं नाही. अपयशाने कधीही खचून गेले नाही. त्यांना पायलट व्हायचं होतं तरी सुद्धा त्यामध्ये ते अपयशी ठरले, पण त्यांना दुसऱ्या क्षेत्रामध्ये संधी मिळाली आणि ती संधी त्यांनी घेतली. विक्रम साराभाई यासारखे मार्गदर्शक मिळाले आणि तिथून पुढे त्यांचा यशाचा प्रवास सुरू झाला. अनेक वेळा अपयश येऊन सुद्धा ते कधीच खचून गेले नाही. जे महान व्यक्ती ज्या आहेत त्या व्यक्तींचं वैशिष्ट्य असं आहे की त्या व्यक्ती तेवढ्याच अपयशांना, संकटांना, दुःखांना सामोरे गेलेले असतात, पण दुःखांवर त्या मात करतात आणि पुढे पाऊल टाकतात, म्हणून त्या जीवनामध्ये यशस्वी होतात. अब्दुल कलाम यांचा संपूर्ण प्रवास ज्यांना जाणून घ्यायचा आहे त्यांनी नक्कीच वाचायला पाहिजे असं हे चरित्र एपीजे अब्दुल कलाम यांचं संपूर्ण चरित्र, अरुण तिवारी.